नाही नाही, तुम्ही फुकट आहे म्हणल्या गाडी. हे फुकट आहे गाडी.
हा, केस करा. फुकट आहे म्हणाला तुम्ही. गाडी आज फार- नव हा म्हणाले की नव्वद टक्के फुकट आहे म्हणे.
नव्वद टक्के लोक फुकट आहेत. गाडी नव्वद टक्के फुकट आहे.
मी धर्मापासून ऐकू लागलो,
गाडी नव्वद फुकट, नव्वद टक्के फुकट आहेत.
ठेवा.
तुमच्या बापाचा खर्च द्याला काय?
धर्मापासून ऐकू लागलो मी. नव्वद टक्के फुकट आहे गाडी.
तुमच्या बापाचा खर्च द्याला? नव्वद टक्के फुकट आहेत.
तुमच्याकडे खर्च द्यायला नव्वद टक्के नाही, शंभर टक्के.
अहो, महामंडळांना तुम्हाला पगार चालू केल्या, नाही तर फुकट नसलं तर तुम्हाला मिळत नव्हतं.
हा,
तुम्ही फुकटचे का वाक्य बोलले तुम्ही? हा, तुम्ही फुकट कसं काय बोलले मला सांग.
फुकटची गावा काय बोलायची? आज बाबा बोलायला तिकडे. हो बसा बाई, तुम्ही काय करायला?
हा, नाही तसं मग तुम्ही कसं बोलताय?
का फुकट म्हणाले ते?
फुकट म्हणता ते. अहो, फुकट आहे मग तुम्ही.
त्याचा खर्च आहे बाई. एक नाही दहा पैसे गेला,
फिरेला फुकट म्हणतात,
हा,
दहा पैसे फुकट पैसे घेतले गरीबाचे.
फिरेला फुकट म्हणतात आमच्या भाषेमध्ये.
फ्रीला फुक तुम्हाला शासन पैसे देणार आले?
गरीबा पाहिजे पिंपळ पाचवी सुद्धा उतरलेले पाहिजे, फुकट पैसे घेतले.
तुम्हाला शासन पैसे देणार आले?
तुम्हाला काय
शासन पैसे देणार आले का तुम्हाला?
आम्ही म्हणाल्या काय मग?
मग काय मला फुकट, मग कसं काय मला तुम्ही फ्रीला फुकट म्हणणार?
फिरेला फुकट म्हणतात. काय म्हणतात तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
स- तुम शासन पै शासन पैसे देणार, शासन पैसे देणार आले? बरं, तुम्ही पॅसेंजरचा डबा गाडी काढून तुम्ही अं, लोकांना परेशान करताय.
इकडे बी फिरवा थोडं थोडं फिरवा, फिरवा.
सगळे काय फिरतो? नाही ना, तुमच्या तुमचा दाखवायचा मला, मला तुमचा दाखवायचा आहे.
चला, या माझ्या मागे या. हा, या दाखवा या.
हा, तुमचा दाखवतोय
हा, काय करायचं? या माझ्या मागे या.
मी. तुमच्या मागे कशाला येऊ?
हा या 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 फिरा या.
मी ना तुमच्या मागे. बोला तुम्ही.
आता या इकडे.
मी कशाला येऊ तुमच्या मागे?
तुम्ही गाडी रिकामी आहे म्हणले ना, हे गाडीमध्ये प्रवासी दाखवा.
हा हा, दिसाली दिसाल दाखवलो, दाखवलं, दाखवलो, मी दाखवालो, मी लोकांना दाखवलो की.
तुम्ही सुटले आहात, तुम्ही सुटले आहात, तुम्ही दाखवा. तुम्हाला क्रॉस घ्यायची आवश्यकता नाहीये, तुम्हाला क्रॉस घ्यायची आवश्यकता नाहीये.
हा हा, चला ठीक आहे, जा जा. काय हरकत नाही, काय हरकत नाही.
प्रवासी संख्या बघा, चिल्लर द्या म्हणणं माझं काम आहे.
पण तुम्ही जनतेला त्रास देऊ नका, जनतेला त्रास देऊ नका. तुमची गाडी पॅसेंजर पॅसेंजर घ्यायची.
चिल्लर द्या म्हणणं माझं काम आहे. मी पॅसेंजर भरपूर आहेत गाडीमध्ये.
पर मग काय घेणार आले तुम्ही? मग गाडी काय थांबणार म्हणाले तुम्ही?
हे बघा, एवढं बघा, प्रवासी बघा.
मग डबा काय काले तुम्ही?
या सगळ्याला या सगळ्याला चिल्लरची मागणी आमची आहे.
बोर्ड का काल्या? बोर्ड का काल्या? पॅसेंजरचा बोर्ड का काल्या?
चिल्लर द्यावा,
बोर्ड का काल्या?
हा, हे
चिल्लरची मागणी आमची
हा,
मान्य आहे आम्हाला,
आहे.
बोर्ड का काल्या?
हे मान्य आहे.
आम्हाला चिल्लर द्यावा,
नाही नाही,
हो, चिल्लर
चिल्लर घ्यावा, आमचं
चिल्लर घ्यावं हे आम्हाला
द्यालेत ना.
हेच
ओके, मान्य आहे, चिल्लर द्याल ना त्या.
मान्य आहे.
तुम्ही क्रॉस घेऊन
चिल्लर द्यावं
चिल्लर बद्दल काय झाली का?
बोलू नका. तुम्ही पत्रकार आहात ना, चांगली करा.
चिल्लर बद्दल तक्रार झाली का? चिल्लर बद्दल तक्रार झाली का?
चिल्लरचं घ्या फक्त, आम्हाला वांदा
हा, ठीक आहे,
अहो, उगं
चिल्लरचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
उतरा गोरगरीब लोक आहेत, दुनियाचं पावसाळा येऊ लागलाय.
हा.
हा, याला कुठं बी करणार बघा.
माणसाला उगा इथं उतरणार तिथं उतरणार म्हणजे काय गोष्ट आहे माणसाला?
या काय बी बोलायला सगळं काय
बोललं नाही तुम्हाला, वाकडं बोललंय का काही?
पण असं नाही, हा चिल्लरचं हे करा आम्हाला, हे ब- मान्य आहे आम्हाला.
एक आल्यावर सगळं बोलायचं नाही.
चिल्लरचं मान्य आहे, चिल्लर द्या आम्हाला.
बोर्ड लागलं आम्ही काय बसाव गाडीमध्ये?
या या
बोर्ड नसल्यावर आम्ही बसायचं ना. लाल बोर्ड बघलं की आम्ही पळून चल्या. होय हो, लाल बोर्ड असं काय आम्ही बसाव?
तिकीट धरा, तुम्ही तिकीट धरा.